नमस्कार सर्वांना. टाकले की तुळशीची पानं टाकले, विलायची टाकली.
नमस्कार.
शुभ दुपार. एकंदरीत असं तूप भरून ठेवलंय. बाहेरनं कुठे ठेवलं? पॅकिंग कोण करायचं?
पॅकिंग करायचं की.
एवढ्याच भरल्यात का?
भरण्या ठेवल्या की आतमध्ये अजून.
पावशेराचे आणि भरा की.
पावशेराच्या भरायच्या.
पावशेराचे लागतात अजून. बघा, बघू शकता.
काय आलं का?
वजन बिजन करून आमच्या बाया तशा लय हुशार आहेत. सगळं तूप गाळून ठेवलं, ओतून ठेवलं.
गाळून ठेवलं होतो.
आता तूप कडावलं इथं.
तूप काढायला लावलंय.
बघा, थोडस खालचा गाळ राहिलाय तेवढं.
खिशात आहेत किती घेऊ?
खिशातनं 100 रुपये घे.
हा.
किती लागतात?
पेट्रोल तुला माहिती मला.
1 लिटर आणायचे ना?
मला काय माहिती.
मग किती आणायचे? मला नाही माहिती किती आणायचे ते.
दादाला विचारून नेऊ का?
दादाला विचारून मी. काय ताराबाई वाजावती काय माहिती, कुरु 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 शिट्टी वाजावती.
किती?
शिट्टी बी वाजवायची वय.
हम्म.
पापड बघू शकता. कस काय शिट्टी वाजवता? काय ही ही बाय ना का लय हसा येते कवळ.
शिट्टी.
बायची शिट्टी वाजती ना.
डबल मारायच्या आय ताराबाई, त्या टिपतलं सगळं काढलं वय खाली.
शिट्टी व्हायला. आ? हा.
अहो, अजून तो पावशेराचे पॅकिंग करायची होती. करा की.
खाली नाही, सगळं भरलं, बरण्या बिरण्या, ते पाऊच बिऊच सगळं भरलं.
बरण्या भरून ठेवल्या त्यांनी.
बघ, पाच बरण्या भरल्या की, पाच सहा.
पाच सहा भरून ठेवलेत. आता बघू.
मग.
आता आणि कोणतरी पाहुणं आलेत बरं का आमच्या घरी.
कोण आलं पाहिजे.
कोणतरी आलंय, येऊ दे. इकडं नका येऊ म्हणा, तिकडं वळा.
व्हिडिओ चालू आहे.
हा, नाही, व्हिडिओ आहे की चालू, माहिती की. रोज पाहुणी, रोज पाहुणी.
मला येई नाही पॅकिंग कर.
अगं, डबलचं सिलिंग मारायचं, काय नाही, आडवा धरायचं.
ती खूपच येते बाहेर.
आडवं धर की, आडवं नाही सांडत. थोडस आडवं धरायचं. हा.
हो का, किती आलं?
वर येते.
हा.
थांब, दाखवते. सोड. ओ, गाडीची चावी. कोणत्या गाडीची चावी?
अरे गाडीची चावी कुठे? होय, गाडीची चावी कुठे?
ती त्याची यमानीची.
आ?
यमानीची.
अरे पण पेट्रोल टाकायचंय त्यात.
हा, तिथं अडकावली दादा.
कुठं कुठं?
बघ. तिथं दादाला विचार की. दादाने कुठं अडकावलं? जाड कागद आहे ना, त्यामुळे ते काय होतंय, कागद नाही काय नाही. बघू शकता. हलवून भरलंय ना?
हे घालायचं का? हो.
हलवून भरलंय.
कचरा नाही ना गेला?
नाही.
नाही.
होय, हलवून भरलं.
हा, हलवून भरलंय.
कशी म्हणजे तिला म्हणले गाणे लावतो, म्हणले लावा आता विठ्ठलाचीच ऐकावं लागणार आहे.
आहे की त्यालाच आहे.
मग रुक्माई आहे तर म्हणलं विठ्ठलाची.
रुक्माई हिथंच आहे.
विठ्ठलाची गाणे लावा.
विठ्ठलाची लावा गाणी. बिनधास्त.
आता तू बरणी काय करते दोन?
4-5 झाले.
ती घे की, चल की मग ती टाकायला.
काय घ्यायचं?
पापड गोळा केलं का?
त्यात टाकायची बाई.
कशात?
ही काढून आधी.
ती काढून घ्या
ती गाडा लागल.
तू कापड धुतलं वय?
गाळा.
धुवून काढलं मी आता.
बरं झालं. मग काय
डबल कुटाणा करते बाई.
मग काय करायचं?
विचारपूस नाही काय नाही.
काढलं धुवून फळा फळा.
आणि हात राहतो.
हम्म? इकडे चाललंय त्यांचा बॉयलर पेटावला. बघून येऊ आपण.
आम्हाला फक्त आम्हाला
बर, तुम्हाला एक पावडरचा डबा आणून ठेवते.
श्रावण आणून ठेवा, म्हणजे आम्ही बी जरा थोडंसं चांगलं.
मी मेकअप करून आली म्हणून म्हणती ना. कसं मास देत बघितलं का? बॉयलर पेटवलाय. वाजल्यात किती हो?
साडे.
3:30 वाजल्यात.
आम्ही आता पनीर बनवणार.
पनीर बनवतो. <laughs> मस्त असं पेटलंय बरं का. काना काना स्टीम आले की घ्यायचं पटकीने करून
काय?
पनीर. तडतड तडतड वाटतंय त्याला. हवा खाली घालतंय का? वली बी घालायची थोडीशी. घातल्यात का?
जरा पेटल्यावर पेटेंगा ना ती कडे नंतर पाणी थोडा थोडा टाका ती इकडं कडे ना, त्यामुळे तीच पहिलं काम करावं
बर, इकडे बघा त्या फोटो काढा. असा. आता देवा जवळ आला आणि परत गेला तिकडे. इकडे या.
तेच घालते.
तू काय यांच्या मागं असं पळावं लागतं, त्यामुळे ती तसं करतो. आता काय नवीन स्टाईल केली तुम्ही. त्याचं हे कुठे आहे दातूळ तुमच्यामुळे? हा, इकडे बघा, इकडे. लय.